अवचितवाडी.
झाल्या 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 मी लय खुश आहे आज तुला सांगतो तुम्ही.
काय रे, काय झालं?
हा तू ये ना पार्टीची तयारी कर बुवा, आता मी तुला पार्टी देणार संध्याकाळी, तुला सांगतो मी.
कोण तू?
अरे हा
मग चालतंय ना, तयारी काय करायची, आपण लगेच जाऊ.
हा मटन दारू जे पाहिजे ते आज तुला तुला सांगतो मी.
अय, पण कशामुळे पार्टी देणार आहे? काय झाले नेमकी?
कशामुळं?
हा
अरे जाल्या यो श्याम्या बाप होणार, यो जाल्या काका होणार रे.
गे बस, काय काय नको सांगू.
कस काय बातमी? येडा झाला काय तू? फोन आलाय मला सुरेखाचा, ती म्हणली ना कालपासून उलट्याच थांबानाच.
कोणाचा? ओय, चिचा बिचा खाल्ल्या असते ना उन्हाच्या ताडात वाकायला लागली असेल का? चाकच आंबाट खाती तुझी बायको, तिला घाण सवय.
येडाय का तू? शिसरे लागलो माणूस आंबट गोड खाणारच ना मग.
दवाखान्यात जाऊन चेक केले का?
तू येडाय का रे झाले?
अरे एवढ्या दिवसातून होत नव्हतं, आता अचानक कस काय झालं?
माझं तुला सांगतो तेव्हा झालता प्रॉब्लेम, राहिलं होतं पण मिस कॅरेजमुळे थोडंसं प्रॉब्लेम झाला होता, ते पाण्याचा हांडा बिंडा उचलला. आता तुला सांगतो झाल्या मी अजिबात हलगर्जीपणा करणार नाही. तिला म्हणणार आहे, तू आहे ना अजिबात येऊ नको आता अवचितवाडीला. हा तू आपली तिकडंच थांब माहेरी, बाळ घेऊनच घरी यायचं. तुला सांगतो मी लय खुश आहे आज, माझ्या ना म्हणजे आनंदाला पारावरच राहिलं नाही तुला सांगतो मी.
तिला पित्त झालं असेल, नीट चेक कर.
झाले अरे तुला मग सुख द्या खाना का रे? हा पित्त झाला असेल, आंबट खाल्ला असेल, काही कसं बोलतो?
खरं ते बोलतो श्याम्या.
अरे खरं नाही, मी तुला खरं सांगतोय. हा ती का खोटं बोलणार काय?
काय नाही
शिकलेली, तिला माहिती आहे सगळं.
कोण नाही, मला तर असं वाटतं तू एकदा चेकच करावं श्याम्या जाऊन.
माही बायको रे. तू येडाय का रे? तू पार्टीची तयारी कर. हा मी खुश झालं, deputy ला सांगतो मी.
कुठं गेलाय माणूस सकाळपासून यायचा पत्त्याच नाही. उग शांत बसते म्हणून नाही त्या माणसाला आलाच. कुठे गेला होता हो?
गेलो तर पारावर बसायला.
हम्म आता म्हणलं आरतीचं ताटच घेऊन बसाव, कधी येतात आणि कधी नाही ते.
तुला काय माहितीये का, श्यामरावला पोरगा होणार आहे.
काय? हा मग त्यांच्या बायकोला माहिती का?
त्याच्या बायकोला माहित नसेल म्हणजे
अहो तर त्यांना पोरग होणार आहे म्हणून त्यांच्या बायकोला माहित पाहिजे ना.
त्यांना कसं काय त्याच्या बायकोला पोरगा होणार आहे?
मग तुम्ही आल्याला काय म्हणला, शामरावला पोरग होणार आहे म्हणून, म्हणून मी विचारलं. या म्हणलं श्याम भाऊजीला कसं काय पोरग होणार, असं मला प्रश्न पडला.
नाही नाही रुपये तू डोक्यावर पाडलेली, त्याच्यामुळेच तू पोराकडे लक्ष नाही दिलं आपले, त्याच्यामुळेच पोरग पोरं गेलेली आहेत.
ना काही बोलू नका माझ्या मग.
काय नका बोलू म्हणजे खरं ते बोलतोय, तू शंभर टक्के डोक्यावर पाडलेलीस.
मग
माणसाला कुठं पोरं होत असते तू?
मग आता तुम्ही बोलतायच तसं.
बघ त्याच्या बायकोला पोरं होणार आहेत.
हा मग
मग काय, मग तुला आहे का पोरग बिरग? काही काहीच व्हायना लागली सांगायला.
अहो पहिलं माझं बाळ पोटामध्ये मेलं, हा दुसऱ्यांदा आपल्याला चांगली पोरगी झाली, महिना झाला पोरीला, पण तू बघायला आला होता का? एकटीनं मी सांभाळली महिनाभर, नऊ महिने तिला पोटात ठेवली, तिला ताप आला, मला कळलं नाही तिला काय झालं, गेली आपली पोरगी.
हा काय? हा दहा दिवस नाही सांभाळली, लागली मला सांगायला महिनाभर सांभाळली.
तुम्हाला काय त्याचं दुःख आहे हो? मला माहितीये माझ्या पोरीचं दुःख.
हा तुला नीट बघता नाही आलं का तिच्याकडं? जगली नसती का?
मी मी एकटीनं बघायची होती का पोरीला? तुमची काळजी नव्हती का त्यात? हा तुम्ही बाप होता ना, यायचं होतं तुम्ही पण, आला का साधं माझ्या पोरीला बघायला तरी?
आता माझा मित्र भूषणाने सगळ्या गावात सेंडच सांगत मला पोरग होणार आहे, मला पोरग होणार आहे. मला आहे का पोरग? तुला पोरग व्हायना तर काहीच व्हायना.
काय होय ना, म्हणजे तुमची चुकी आहे, माझी चुकी नाही यात काय सुद्धा.
हा माझी चुकी.
तुम्ही जर झाल्या झाल्या पोरगी बघायला आला असता ना, एवढं झालं नसतं.
हा तुझे आई बाप गप्प बसतीत का? त्यांनी येऊन दिलं का? त्याच्यामुळेच पोरगी का गेलेली आहे माझी. नको सांगू तुम्हाला.
हा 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 तुम्ही सगळं माझ्यावरच आणणार हो.
नेमकी तुला तरी काय काहीतरी दोष आहे त्याच्यामुळेच व्हायना तुला काही.
माझे दोष आहे, माझ्या दोषाच दोन लेकरं झाली नसती.
हा हा मग आता कमून व्हायना?
मग तुम्हाला काय म्हणायचं, मला लेकरं होत नाहीत का?
नाही होत आहे का माझ्या दाराला इथं वंशाला देवा? अख्ख्या खानदानीत मी एकटा राहिलोय, इष्ट कोणाला घालायची? मला लोक सांगू मी दुसरं लग्नच करणार आहे. हा.
काय बोलतोय माणूस? मी मी लेकरं मारली का? मला काळजी नाही का माझ्या लेकरांची? कशी दडदडीत बोलतात मला. नाही बाई, या माणसाला बोलून फायदा नाही, मी सुगंधताईकडेच जाते आता.
काय ग रुपा, काय झालं? तोंड लय उतरलंय तुझं.
काय नाही, आले असंच तुम्हाला बोलायला.
का बरं लय शांत शांत? अगं एवढी खळखळ करणारी मिरची एवढी शांत बसलं तर कसं व्हायचं?
काय सांगू तुम्हाला, माझं नशीबच फुटलंय अहो.
हे रुपा, तुझ्या डोळ्यात पाणी,
मग काय सांगू तुम्हाला, मला ह्यांनी लय काय काय बोलून गेलेत आता.
काय झालं पण? का बरं?
आता त्या शांभाऊला पोरग होणार आहे, मग त्यांच्या बायकोला दिवस गेल्यात. त्यांनी येऊन ह्यांना सांगितलं, ह्यांनी येऊन घरी येऊन मला नाही तसलं बोलले, माझे लेकरं दोन मारली म्हणून, आणि आता मी दुसरंच लग्न करतो, आता मला तुझी गरज नाही आणि तुझ्याकडनं काही लेकरं होणार नाही, असं तसं मला बोलत होते. मला लय वाईट वाटलं.
नको रडू नको, ऐक ऐक रडू नको. तुला सांगू का, या माणसांना आहे ना बायांची किंमतच राहत नाही. खरंच नसते, काय बोलून जातीन समजतच नाही यांना. अगं ते बोलले असं अशा रागाच्या भरात, जाऊ दे सोडून दे.
पण मला म्हणलेत ना की मी दुसरं लग्न करतो म्हणून, त्यांनी जर दुसरं लग्न केलं तर मी काय करू?
अगं रुपा, रागाच्या भरात बोलले असतील जालू भाऊजी, त्यांना काय कळालं नाही ते काय बोलायचं ते. एवढं नको मनावर घेऊ.
आता तुम्हीच सांगा की माझा काय दोष आहे? आता पहिलं लेकरू माझं पोटातच वारलं, आता दुसऱ्यांदा पोरगी झाली, पण पोरगी महिन्याची झाली पण आले का बघायला? नाही बघायला आले. मग त्याच्यानंतर मला कळलं नाही की तिला ताप आला आणि त्या तापात ती गेली. मी मुद्दामून माझं लेकरू मारेल का? यांना का वाटलं असं?
अगं नको रडू रुपा, आता झालेली गोष्ट थोडी परत येणार आहे.
मला माहितीये की दुसऱ्याची लेकरं बघितल्यावरती माझं काळजाचं काय होतं, पण मी शांत बसते का तर नको आपलं दुःख कुणाला सांगायचं, मी सहन करते. आणि आता तरी म्हणतात मी दुसरी बायको करतो म्हणून.
काय म्हणे दुसरी बायको करतो?
हा, तुझ्याकडनं लेकरं होणार नाही, आम्हाला काय वंशाचा दिवा नको का, आणि तुला अशीच पोसू का, लय काय काय बोललेत मला ते.
नाही. तुला सांगू का रुपा, हे पण अगं असेच म्हणतात मला, तिकडे मुंबईला राहतात आणि तू सांग आता दोनदा माझं पण मिसकॅरेज झालं नाही राहत, ते मला कधी कधी रागाच्या भरात म्हणतात तुला जर नाही झालं ना तर मी दुसरी करून घेईन इकडं. पण आता काय करते, नशिबात असेल तर होईन लवकर, नाही तर काय आता आपल्या हातात आहे का सांग बरं.
बाई माझ्यामुळं तुम्ही पण रडला बाई, तुमचं पण दुःख अनावर झालं. पण तुम्हाला खरं सांगू का, बाईचं जीवनच लय बेकार हो.
खरंच लय बेकार आहे काय, खरंच नशिबानी पण ना. बरं तू नको टेन्शन घेऊ आणि असं मनावर लावून पण नको घेऊ. ते ना जालू भाऊजी येडेच आहे ते, गेले असेल ते बडबड करून.
अहो पण मला भीती वाटते खरंच दुसरं लग्न केलं तर माझं काय होणार, मला कोण सांभाळणार?
सोपं आहे का लग्न करणं?
मी आधीच माझी लेकरं गमवून बसले, मला नवरा नाही गमवायचं.
अगं मला सांग, बायको सोडणं एवढं सोपं आहे का? आणि त्यांना आता कोण देणार आहे? हाय तीच सांभाळता नाही येत त्यांना व्यवस्थित.
तसंच असू द्या, पण काय माहिती मला लय टेन्शन आलं, अहो, मला काही सुधरा नाही, माझं असं बधीर लागत झालंय, माझं कामात पण लक्ष लागत नाही, म्हणून पहिलं तुमच्याकडे आले माझं मन मोकळं करायला.
रडू नको, शांत बस.
पारे, ए पारे, अरे काय करते झाडे ती का काय करते? उखणार ना तिथं एका जागेवर बसली, कळाना वळाना काही. जेवायला केलं का? हा नाही?
नाही,
अरे ते रानात गेलो, किती काम केलं तरी अजून जेवायला नाही केलं का तुला? तुला काय बाय आहे का काय भिताडे आहे?
पाऊण तासात करते मी जेवाय.
हा पाऊन तासात करती, घे झाडून उठ. बसली गणगण करीत काय माहित.
हम्म.
माझी दिदू रडते वाट. दिदू थांब थांब, आले मी. अगं माझं बाळ रडायला लागलं ग माझं सोनं. ओ शामभाऊजी, ओ शामभाऊजी, उठा ना. आमची दीदी दिसली का हो तुम्हाला? लय रडत होती हो आमची दीदी, दिसली का सांगा ना. अहो सदा कदा कसं झोपताय? माझं लेकरू हरवलंय इथं आणि तुम्ही झोपा काढताय. तुमच्या मित्राची पोरगी आहे क्या होती?
दीदी तुमची कुठे दीदी?
माझी दीदी, माझी पोरगी. सांगा ना कुठं बघितली का? तुम्ही तर झोपलाय, तुम्हाला काय कळणार. ओ Sugandha, ओ Sugandha,
काय ग रुपा?
मला वाटीभर दूध द्या ना.
अयो, वाटेवर दूध कशाला पाहिजे तुला?
अहो माझी सोना लय रडती सकाळपासून, दूध नाही. ह्यांना म्हणलं दूध घेऊन या, तर लेकराला दूध सुद्धा आणलं नाही यांनी.
सोना रडते? कोण लेकरू, कोण सोना?
हा माझी सो माझी पोरगी सोना.
तुला कधी पोरगी झाली?
अ Sugandha, असं काय डोक्यावर पडल्यागत करताय? माझ्या पोरीचं नाव तुम्ही तर ठेवलं सोना, सोना तिला म्हणून घेत होता तुम्ही.
नाव मी ठेवलं असं?
हा माझं बाळ लय रडतंय ओ, घरी एकटंच आहे, लवकर दूध द्या.
बरं आणते मी, थांब.
अगं माझं पिल्लू लय रडतंय बाई, द्या की पटकन. आओ किती वेळ लावताय?
अगं बाई आणू तर दे.
द्या द्या.
धर.
आणि मी दूध ना आणलं की परत देते, मी तुमचे उपकार नाही ठेवणार.
नको देऊ दूध परत.
माझं बाळ रडते, मी जाते.
जाय जाय जाय.
हे पोरांनो, आमची दिदू दिसली का तुम्हाला? हा दिदू दिसली का? नाही दिसली? अरे मला वाटलं खेळायला आली का काय. कुठे गेली दिदू माझी? गेली बाई माझी दिदू, दूध नाही पिली, अशीच हिंडती गाव. आबा माझ्या दिदूला बघितलं का?
हा दीदीला?
हा बघा की दूध नाही पिली ना अशीच फिरती निसती, कुठे खेळायला गेली. त्या लेकरांना विचारलं तर ती लेकरं पण सांग नाहीत, नाही म्हणले आमच्याकडे आली. माझी दिदू बघितली?
तुझी दीदी?
हा माझी पोरगी, माझी न जालूची पोरगी.
तुझी न जालूची पोरगी?
हा.
मी नाही पाहिली बाई,
नाही पाहिली?
मला माहीतच नाही तर.
काय खोट बोलता आबा, बारशाला घुगऱ्या खायला आला, तिच्या नावाचे पाक गुलाबजामन जेवण करून गेला आणि म्हणताय वय नाही पाहिली. खोट बोलता काय तुम्ही?
मी नाही पाहिली भाऊ.
जाऊ द्या, तुमच्या लक्षात राहत नाही, तुम्ही असेच आहे. मीच बघते माझी पोरगी, आबाच्या पण लक्षात राही नाही माझी पोरगी म्हण.
काय झालंय जाल्याच्या बायकोला? कोणती दीदी न कोणती पोरगी? काय डोकं बिकं तर नाही फिरलं हिचं कुठं?
माझी दिदू तिचं कुठं शोधू आता, हिला दूध पाजायचं राहिले. ही पोरगी कुठे गेली माझ? अरे योग्या, तुला डोळा बिळा फुटलं का काय? माझ्या लेकराचं दूध सांडलं तू, तुला काय वाटतं का नाही?
काय झालं वहिनी तुम्हाला?
माझ्या लेकराचं दूध सांडलंस तू सगळं.
कोणत्या लेकराचं?
माझ्या सोनूला किती भूक लागली होती म्हणून तिच्या माग मी पळते कधीपासून, तू माझ्या लेकराचं दूध सांडलं.
काय रे? ए येऊ घ्या.
ओ वहिनी,
हो रुपाताई, काय झालं?
अहो
माझ्या लेकराचं दूध यानं सांडलं.
ए का रे,
कुठे याचं लक्ष होतं काय माहिती.
अहो deputy, वहिनी तिकडून येत होत्या, मी असं गेलो आणि सांडलं.
तुमच्या कोणत्या लेकराचं दूध?
माझं सोनाचं दूध सांडलं deputy यानं. माझं लेकरू सकाळपासून उपाशी आहे. मी आता सुगंधाताईकडनं म्हणलं प्यालाभर दूध पाजावं लेकराला.
अहो पण तुमचं कोणतं लेकरू आहे रुपाताई, का असं म्हणताय उगाच?
हा ना,
deputy तुम्ही डोक्यावर पडल्यागत का करायला लागलाय? माझ्या लेकराला पाळणा तुम्ही तर आणून दिला की. आ माझा नवरा आणि तुम्ही आला नव्हता का पाळणा घेऊन? मग त्यातच बारसं केलं की माझं सोनाचं. असं का करताय तुम्ही?
काय झालं?
इकडे यांना कोणची पोरगी?
अहो ती नव्हती का, पण ती वारली. अहो
आम्ही तेच म्हणतोय, पोरगीच कुठे यांना?
नाही ना,
काय डोक्यावर परिणाम झाला काय जाल्याच्या बायकोच्या?
मला पण तेच वाटतंय राव.
हा ना राव, ते यायला करायला. रुपाताई तुम्ही काय करा, तुम्ही जा, मी दूध पाठवून देतो याच्याकडे, योग्याकडे.
बघा हो, माझं लेकरू लय उपाशी आहे बरं का.
तुम्ही तुम्ही जा, तुम्ही त्या पाठवून या.
मला लगेच द्या पाठवून.
हा लगेच देतो, लगेच देतो, जा जा तुम्ही.
परत जर मला दिसला ना तुला बघा अशी कानाखालीच वाजवीन.
बरं बरं जाऊ दे, जाऊ दे, चुकलं त्याच्याकडून, चुकलं त्याच्याकडून, तुम्ही जा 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 जा.
आणतो आणतो.
माझ्या लेकराचं दूध सांडतोय.
अरे काय चाललंय, काय कळानाच आहे. जाल्याला बघ बरं तू कुठे, जाल्या बघ बरं पहिला, मी बघू.
दूध नाही द्यायचं का?
चल तू इकडे योग्य.
हा
ह्या बाईच्या डोक्यावर परिणाम झाला शंभर टक्के. एक काम करतो, जाल्याला फोन लावतो, जाल्याला बोलून घेतो इथं. तिकडे नको जायला आहे.
हा बघा,
काय यायचं दूध आणि काय यायचं काय रे.
मला लय हाणलं असतं भाऊ, वाचलो मी.
आता ते तो ऐकून चुकून झालं, पण ते डोक्यावर परिणाम झाला काय. त्याला जाल्याचा फोन लागतो पण जाल्या उचलीत नाही राव. कुठं गेले काय माहिती बिन. चल बरं बघू तर नेमकं काय कुठे. अरे शामराव ते आले.
येड्याच्या हॉस्पिटल.
हे काही कळलं तुला?
काय
अरे ती जाल्याची बायको डोक्यावर परिणाम झाला काय, आता याला आहे ना दुधाची वाटी घेऊन धडकली आणि माया दिदीचं दूध सांडलं म्हणून मारायला लागली, म्हणून मी घरातून बाहेर आलो.
काय झालं? हा,
मला म्हणले deputy माया दिदीचं दूध सांडलं येईन.
अरे मी आपल्या त्या गिरणीवाल्याच्या बाहेर सोफ्यावर झोपलेलो होतो, डोळा लागला म्हणून ती अचानक आली.
हा
हो हा भाऊजी, हा तुम्हाला गेट बीड लागलं का?
हा
आणि मग तिथे पाहिलं नाही तुम्ही, तुम्ही असे कसे? मला तर काही कळणार, मी झोपेत होतो, काही बोलत होती उगा, त्यांना कुठे दिदी आहे?
हा
तुला बी झालं ना असं?
हा.
मी वरच्या कडावून येत होतो, आता येत होतो तर मला म्हणली, हो आबा तुम्ही दीदीला बघितलं का?
हा
म्हणलं आता ही कोणती दीदी बाबा? म्हणलं कोणती दीदी?
हा
म्हणे माझी पोरगी.
अरे पण त्याच्या त्यांची पोरगी मेलेली लई दिवस झाले, लहानपणीच मेली ना.
हा
deputy
हा
पोटात असतानीच
तुम्हाला सांग.
हा
पोटात.
नाही रे बाबा,
नाही रे, ते पोटात लहान दुसरं बाळ गेलं तर आणि होऊन मेली पोरगी सव्वा महिन्यांनी.
मला
पहिली पोरगी होती बरोबर.
हा
मला तर वाटतंय ना तिच्या डोक्यावर परिणाम झाला.
जाल्या दिसला का तुम्हाला?
ज्याला आपले ते सकाळ नाही का तिथे कामाला आहे ना.
हा अरे चल ना मग, ते जाल्याला ते कानावर तर घाला, ती बाई हिंडत हिंडू राहिली अख्ख्या गावामध्ये.
होय मला बी मला बी शंका आली ती बरं का deputy.
हा ना
भैया काय
ए, चालू थांब ना,
बेटा ठेव बेटा ठेव.
थांब दोन मिनिटं बोलायचं.
काय झालं? काम चालू आहे माझं.
अरे तुझ्या मंडळीचं हे दुखत आहे का?
नाही, चांगली होती सकाळी.
चांगली होती. अरे तुला सांगू, मी झोपलो होतो मगाशी, तर अचानक आली मला म्हणली, हो भाऊजी उठा ना, आणि माझ्या दीदीला पाहिलं का तुम्ही, आणि तुम्ही असे कसे मित्र आहे आमच्या जालू भाऊजी जालूचे, आणि पोरगी लक्ष द्या ना तुम्ही.
हा
काही बरोबर होती.
पैसे आम्ही झोपला असेल, याला स्वप्न पडते deputy.
अरे ऐक,
एकटा श्यामे नाही, मी बी वरच्या कड्याहून येत होतो ना त्यावेळेस मला म्हणली आबा तुमच्या काही लक्षात नाही राहत, म्हातारे झाले तुम्ही म्हणे, माझ्या पोरीच्या बारशीचे गुलाबजांबू खाल्ले ते तुमच्या कसं काय लक्षात नाही.
अरे हे तू चाष्टा करीन, आम्ही चाष्टा करतो का? आता माझ्या दारापुढं योगेश तिकडून चालला होता, तुझी मंडळी इकडून दूध घेऊन चालली होती, धडक झाली दोघांची आणि ही दूध खाली सांडलं, याला हाणायची राहिली. मी आरडा वारडा काय चाललंय म्हणून बाहेर आलो तर बघ याला हाणत होती. मग मी विचारलं, म्हणलं रुपाताई काय झालं? म्हणजे बघा ना माझ्या दिदीचं दूध सांडलं. मी म्हणलं तुम्हाला कोणची दिदी आहे? काय म्हणता deputy दिदी नाही, माया बादशाला पाळणा घेऊन आले ते माझ्या दिदीला आणि म्हणता ती पा हे नाही. मग मी काय केलं, याला योग्य विचारलं, म्हणलं काय प्रॉब्लेम आहे? होते म्हणलं डोक्यावर परिणाम झालाय. म्हणलं तुम्ही जा, आम्ही दूध घेऊन येतो. म्हणलं आधी तुला गाठावा आणि तुला विचारा नेमकं काय झालंय.
हा
गब्बासा deputy, मला इथून तुम्हाला न्यायचं असेल काम काहीतरी काम असेल तुमचं,
नाही बाबा,
अरे
त्याशिवाय लाडी गोडी नाही लावणार श्याम्या तुम्ही.
अरे एवढे चार लोक बोलते तुला विश्वास असा ना.
अरे तुला सांगू का मी खोटं वाटलं, देवा शपथ, सकाळपासून ती बाई ना चार पाच पाच सहा ठिकाणी हिंडती आणि अख्ख्या गावात हिंडत तू इकडे आल्यापासून.
भाना भाना हिंडत नुसती, दीदी
हा एक
तुला खोटं वाटत का?
दीदी दीदी दीदी
हे वास घेऊन बघ, दुधाचा वास येतोय. ही वा- वाटी घेऊन हिंडत होती.
हा सात तासात कुठं माणूस येडवत असते.
बरं एक काम
सात.
कौसाजी ना इथं कौसाजी
चल, मी काय म्हणतो, दूध का पा दूध का दूध आणि पान का पाणी का पाणी होईल, आपण घरी जाऊ. तुझ्या तू स्वतः डोळ्याने बघ, चल
चल घर तुझ्या डोळ्याने बघ बाबा,
चला
चल
येडा
चल बर.
चल.
आहे का तू?
माणसाला काही सांगता येत नाही, अवघड करायचा भरोसा.
गडीचा भरोसा नाही होटी बुडी काही होतंय माणसाला.
हो शामराव deputy, कुठे चालले तुम्ही एवढे सगळेजण गोळा होऊन?
ती जालूची बायको नाही का
शामराव सांग.
हा.
थोडस येडवणी करून राहिली, म्हणजे गावात नाही का दीदी कुठे गेली काय गेली असं चाललं तिचं नुसतं.
हा
अहो शामराव, ती माझ्याकडे पण आली होती, मला म्हणे माझ्या लेकराला दूध देता का म्हणे, माझं लेकरू लय रडतंय. आणि
ह्याच्या दूध दिलं होतं वाटी
हा म्हणजे हे सांडेल दूध यांच्याकडून आणलं होतं, बघ बरं
हा.
माझ्याकडनं आणलं.
आता तुला वाटलं कर. चला आता घरी चला.
रुपये
तुम्ही सगळे का आलाय? माझ्या सोनाला काय झालं का? तिचा ऍक्सिडेंट झाला का? तिला काय लागलंय का? अहो, सांगा ना सोना कुठे आहे? सकाळपासून सोना दिसत नाही.
अय रुपये, असं काय करती?
तुम्ही दूध आणलं माझ्या सोनाचं? दूध द्या, दूध द्या माझ्या.
आणलं आणलं आणलं, राहू दे, देतो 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 देतो. सांग
अहो, सांगा ना आपल्या पिल्लूला काय झालं? काय झालंय का तिला? माझ्या सोनाला काय
अरे कोणतं पिल्लू?
अगं रुपा
झालं?
रुपये, अय रुपये,
रुपा शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस,
माझे सोना
deputy काय आलं मा बायकोला?
तुला हा
रुपये, अय रुपये, काय झालं?
सकाळपासून सोना कुठं तरी गेली, यायचा पत्त्या नाही. मी तिला दुधाची वाटी घेऊन फिरते. माझी सोना कुठे गेली?
काय भानगड झाली काय कळना.
बस शांत बस का हो?
हा
सोना
ही अशीच करू लागली सकाळी पण माझ्याकडे आली, मी तुम्हाला सांगितलं ना.
हा
मला एक सांगा, तुम्ही तिला काही बोलले होते ना का मी दुसरी बायको वगैरे करून आणन, तुला जर मूलबाळ नाही झालं तर, असे काही बोलले का?
हा बोललो होतो मी deputy, पण मी एवढं रागात नव्हतं बोललो श्यामे, आपलं सहज म्हणून गेलतो तिला.
ए अरे आज
हो पण ती मला सांगत होती, रडत होती किती क ती तेच डोक्यात घेऊन बसलेली माहिती का.
हा मी सकाळी बी
अरे काय बधीर झाला का काय तू? काय बायकाला बोलावं हे बी कळत नाही.
काही काही कसं बोलाव रे.
Sugandha एक काम करा, तुम्ही त्यांना आत घेऊन जा, थोडं समजू आतमध्ये जा, जा आतमध्ये जा.
हजार रुपा चल बरं बाई मध्ये चल,
माझी सोना
आणतो आणतो आम्ही चाललोय, सोनूला आणायला चाललोय.
आपण घेऊन येऊ सोनाला, चल
माझी सोना.
हे काय आता घेऊन आणायला चाललो.
सोनाला घेऊन येऊ आपण, चल.
आता रुब काय झालं deputy तिला?
येड्यावून करू नको तू, टेन्शन घेऊ नको आता.
अरे
हे बघ तुला सांग का, तू तिला कायला बोलला की मला तुला दुसरं लग्न करीन, तुला बाळ नाही झालं तर?
तिने ते डोक्यात घेतलं ते आता.
अरे बायांचे मन हे लय हलक्या काळजाचे असतात बाया. आणि तुला सांगू का झाल्या, होय अण्णा,
हे बघ जालू, बाळांपणात बाईचं दुसरं जन्म होतो आणि त्यावेळेस ना तिला मानसिक आधाराची खूप गरज असते. हार्मोन्स चेंज होतात, अशा वेळेस बाईला आधार द्यायचा. तर तू काय म्हणतो, मी काय दुसरं लग्न करील? अरे ते मनात घेतात ते बाया.
अहो सोपं नसतं बाबा, तुला सांगतो बाळणपणामध्ये ना कोणा कोणाचं बाळ जगवतं, कोणा कोणाच्या तर आईच जाते.
हा
हा तू चांगलं झालं की बाबा बायको तरी आहे तुला, आणि तू असं जर केलंस, ती ओली बाळंती नव्हती आणि तू असं बोलून गेला तिला, तर तिने ते मनावर परिणाम झाला ना तिच्या आता.
तुला सांगू का दादा, बाळातपणात आणि गरोदरपणामध्ये बाईला मानसिक आधार देणं फार महत्वाचं असतं.
हो
हो
अण्णा म्हणले तसं हार्मोन्स इनबॅलन्स झालेला असतो बाई माणसाचा, आणि त्याच्यात ह्या बाजाराचं बाळ दगावलं, ह्यो सव्वा महिने भेटायला गेला नाही, आणि वरून काय म्हणतोय की मी दुसरं लग्न करीन.
हम्म दुसरं लग्न केलं पोरांसाठी आता.
मला सांग, त्या बाईने मनावर घेतलं. तुला सांग का जालू, आपल्या अर्धांगिनी येते बरं का. हे बघ, तुझं लेकरू गेलं, तुझ्या नशिबात नव्हतं, ते देवाच्या घरी गेलं. आता मला सांग बोलून काय उपयोग आहे? आता तू तुझ्या बायकोला आधार देणे आणि आपली बायको कशी जागोर येणे हे पाहणे, आणि याच्यासाठी एकच सोपा इलाज आहे, तिला आता मानसोपचार तज्ञाकडे दाखवणे.
नाही दाखवच लागेल.
घरी तिला ती नीट होणार नाही
नाही नाही ती
नाही,
बरं का.
डोक्यात घेईन सारखी ती असं आहे.
हा मानसोपचार तज्ञ बरोबर तुला गोळ्या औषध देतील, काही दिवस ठेवतील, तिची बरोबर ट्रीटमेंट घेतील. आता एक काम करतो, काही दिवस कामाला जाऊ नको देऊ, तुला काय खाय प्यायला लागलं तर आम्ही आम्ही
हा हा
हा हो
हे करतो, त्याला किराणा दे रे काही
आपण देऊ, आम्ही देऊ.
हो हो मी घेऊन घेऊन
दिवस उधार, आणि काही लागलं तर आमची इथून घेऊन जा.
हो हो देऊ देऊ, मी देईन.
आता काय कर काम कर, आता थोड्या वेळाने सुगंधाताई येतं बरं का. आपण सगळे जर केलो चाललोत ना, त्यांच्या मनात वेगळा संशय येईल.
हा
हा हा
सुगंधाताईला घे, गाडी कर हा, आणि डायरेक्ट नगरला घेऊन जा.
आणि डायरेक्ट नगरला घेऊन जातो.
मानसोपचार तज्ञ चांगले दोन तीन दवाखाने आहेत बरं का, तिथं दाखव.
हा
आणि चार पाच दिवस तू इकडे चिंताच करू नको, बायकोला बरी कर बाबा, आणि मग घरी आण. बायको जर वाचली तर किती बी लेकरं होते.
नाही बरं होतंय माणूस त्याचं असं काही नाही.
तुझ्यासाठी स्वर्ग येते.
आणि तुला सांग का, एक बाई सगळं घरदार सोडून आपल्या भरोश्यावर आपल्या आधारावर इथं आली असती.
हो नाही हो
तू तिला मला लग्न करणार, तिच्या डोक्यात ते पेटलं ना, माझ्या
हा ना,
हम्म.
नवऱ्याने जर लग्न केलं माझं कसं होईल, मला लेकरू होणार नाही.
तर मग काय होईन. हा
नाही deputy, आता मी लग्न बिग्न नाही करणार, काय चुकलं माझ्याकडून. मी हिच्या सगळं चांगला प्रपंच करीन, नसलं लेकर मग काय झालं?
इथून पुढे हा एवढं लक्षात. आता एक मिनिट एक मिनिट, आता रडून आत जाऊ नको, आता आत जाय बरं का, तिला समजव आणि तिला आधार द्यायचा प्रयत्न कर
रडू नको.
हा
बरं का. तिला तिच्या मनाने घे, डाफरू बिफरू नको.
मी आहे ना, मी गाडी पाठवतो तुला, गाडी करून देतो तुला.
हा हा, आणि काही लागलं तर सांग, जा आतमध्ये, चला.
तू तुझं लक्ष दे. हा लक्ष दे. चल चल चल.
हा आहे आम्ही. चला deputy.